आज आपण इनो, सोडा, दही न वापरता डाळींपासून पौष्टिक असा नाश्ता तयार करूया. त्यासाठी एक वाटी मूग डाळ, एक वाटी उडीद डाळ स्वच्छ धुवून पाच ते सहा तासासाठी भिजत ठेवायची आहे. एक दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवायचं आहे, कारण नंतर जे डाळीचं पाणी आहे ना ते आपल्याला फर्मेंटेशनसाठी आणि डाळ दळत असताना वापरायचं आहे, त्यामुळे स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. पाच ते सहा तास झालेले आहे. डाळ आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून थोडं थोडं डाळीचं पाणी टाकून मस्त असं आपल्याला हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. हे बॅटर काही मिनटं आपल्याला छान असं फेटून घ्यायचं आहे, हलकं करून घ्यायचं आहे. आता हे पीठ आपल्याला फर्मेंट होण्यासाठी रात्रभर किंवा दहा ते बारा तास उबदार ठिकाणी किंवा मायक्रोवेव्हमध्ये तुम्ही याला फर्मेंट होण्यासाठी ठेवू शकता. दहा ते बारा तासामध्ये मस्त असं बॅटर फर्मेंट होतं. आता जे बॅटर आहे ना त्यातलं अर्ध बॅटर मी घेतलेलं आहे. त्यामध्ये भरपूर साऱ्या भाज्या आपल्याला टाकायच्या आहे. तुम्ही तुमच्या आवडीच्या भाज्या यामध्ये घालू शकता. आता हे राहिलेलं जे बॅटर आहे ना ते बाकीचं फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे. साधारणतः पाच ते सहा दिवस आरामात टिकतं आणि त्यापासून वेगवेगळे पदार्थ तुम्ही सुद्धा बनवू शकता. यातच काही घरातले बेसिक मसाले, लाल मिरची पावडर, हळद पावडर, धने जिरे पावडर, थोडीशी कोथिंबीर आणि तेलाची फोडणी घालायची आहे. तेल कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. त्यातच जिरं, मोहरी, हिरवी मिरची टाकून ही तेलाची फोडणी ह्या मिश्रणामध्ये घालायची आहे किंवा ह्या भाज्या शिजवून सुद्धा तुम्ही यामध्ये टाकू शकता किंवा अशा कच्च्याच कापून सुद्धा घालू शकता. पाण्याची आवश्यकता लागली तर ह्या मिश्रणामध्ये टाकू शकता. त्यानंतर इथे नॉनस्टिक छोटासा पॅन घेतलेला आहे. त्यामध्ये दोन चमचे तेल, थोडीशी पांढरे तीळ आणि तयार केलेलं मिश्रण आपल्याला झाकण ठेवून वरची बाजू सुकेपर्यंत छान असं खालच्या बाजूने शेकून घ्यायचं आहे. दोन्हीही बाजू छान अशा खमंग भाजून झाल्या की हा जो नाश्ता आहे ना हा काढायचा आहे. आता ह्या नाश्त्याला तुम्ही काय नाव देणार आहे ना ते मला कमेंटमध्ये जरूर कळवा. किंवा तसं बघायला गेलं तर आपण डाळीचा डाळींपासून आपला पौष्टिक हा हांडवो तयार झालेला आहे किंवा इतर अजून काय नाव द्यायचं असेल ना ते सुद्धा नक्की कळवा. तर आपला नाश्ता इथे तयार झालेला आहे. नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि फॉलोसुद्धा करा.